कशी किलो आहे? 150 रुपये किलो. होलसेल रेट आहे ना?
हे 100 रुपये किलो आहे.
कोणते हे 100?
झेंडू 50 ते 60 रुपये किलो आहे. पिवळा झेंडू 60 रुपये, लाल झेंडू 50 रुपये किलो आहे.
अच्छा, आणि हे मिक्सवाले?
हे मिक्स फुलं 100 रुपये किलो आहे.
100 रुपये किलो.
सगळ्या क्वालिटीची फुलं आहे याच्यामध्ये.
सगळ्या क्वालिटीची फुलं आहेत ना?
सगळ्या क्वालिटीची फुलं असतात.
अच्छा.
10 रुपये गड्डी आहे.
10 रुपये गड्डी.
10 रुपये गड्डी. श्रावण महिन्यात त्याची गड्डी 40-50 रुपये बाजार असतो. हा, आता होलसेल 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 आहे.
होलसेल आहे ना तुमचं? हां.
पर्पलचा बाजार हा आता 80-100 रुपये बाजार आहे.
अच्छा.
आणि श्रावण महिन्यात 200-150 असा बाजार असतो.
अच्छा.
आणि गणपतीमध्ये त्याचा 200, 250, 300पर्यंत बाजार जातो त्याचा.
सणावाराला रेट वाढतात.
हा, सणावाराला रेट वाढत असतात.
थोडं
ती भाग्यश्री आता 80 रुपये किलो आहे. श्रावण महिन्यात हीच भाग्यश्री आहे ना, 80 रुपये किलो आहे आता.
विभागीस 80 रुपये किलो.
हीच भाग्यश्री श्रावण महिन्यात 150-200 रुपये भाग्यश्री होईल.
अच्छा.
आणि गणपतीत त्याच्यापेक्षा जास्त बाजार होईल.
गणपतीत जास्त रेट होतो.
हा, ते पर्पल शेवंती,
पर्पल शेवंती तेच आहे ना ते?
त्याचा बी आता बाजार 80-100 आहे.
80-100.
श्रावण महिन्यात त्याचा बाजार वाढतो.
आणि याचे कसे आहे?
तो आस्टर आवक कमी असल्यामुळे आस्टरचा बाजार आज 150 रुपये.
अच्छा.
श्रावण महिन्यात आवक वाढली की त्याचा बाजार 200 रुपयेपर्यंत जातो श्रावण महिन्यात.
आणि हा दुसरा झेंडू आहे ना मिक्सवाला?
ती कापरी आहे.
कापरी आहे का?
हा, तुळजापुरी म्हणतात त्याला, गावाकडच्या भाषेमध्ये तुळजापुरी.
तुळजापुरी. अच्छा, हे कसे आहे?
ते आता 60 रुपये 50 रुपये किलो आहे.
60 रुपये 50 रुपये.
श्रावण महिन्यात 100 रुपये किलो असते, 100, 120.
अच्छा, एवढीच आहे ना व्हरायटी फुलांची? नंबर सांगा.
9922484122.
आणि स्टॉल नंबर काय नसतं ना? स्टॉल
स्टॉल नंबर 26 आहे, 128 आहे.
128.
हां, 128.
स्टॉल नंबर 128. हे कसं किलो आहे दादा?
हे 80 रुपये किलो आहे.
80 रुपये किलो. याचं नाव काय?
हो, पर्पल शेवंती हा.
पर्पल ना? पर्पल शेवंती. आणि हे व्हाईटवाले कसे आहेत?
व्हाईटवाली पण 80 रुपये किलो आहे.
80 रुपये किलो ना?
80 रुपये किलो.
आणि हे मिक्सवाले?
मिक्स 80 रुपये किलो.
80 रुपये किलो.
हो.
आणि हे झेंडू?
झेंडू 40-50 रुपये किलो.
40-50 रुपये किलो ना?
हो, वेगवेगळ्या क्वालिटीनुसार बाजार.
अच्छा. आणि गुलाबाचं हे?
गुलाब 10 रुपये, 20 रुपये.
10 रुपये 20 रुपये पूर्ण गड्डी ना?
पूर्ण गड्डी.
अच्छा, भरपूर होलसेल आहे तुमचं.
हो, होलसेल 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 आहे सगळं. 9657641356.
गाळा number 125, market yard, Gultekdi, Pune.
125. Kamte and company.
हां, तुमचं होलसेल.
कितीला आहे? 10 रुपयाला आहे ना? 10 रुपये. आणि हे कितीला आहे?
हे कलर गड्डी 20.
कलर गड्डी 20. अच्छा, फक्त तुमच्याकडे गुलाबाच आहे का? अच्छा,
बाकी फुलं असतात.
ही फुलं पण आहे का तुमची? हा ना.
पांढरी शेवंती, पर्पल, आस्टर असतो.
ते आस्टर कसं किलो आहे? 50 रुपये किलो ना? होलसेल रेट आहे एकदम ना?
मार्केटमध्ये 10 रुपये गड्डी आहे आणि तीच जर तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर एक फुल तुम्हाला 10 रुपयाला भेटणार.
एक फुल 10 रुपयाला भेटतं, बरोबर आहे.
आणि इथं अख्खा फुलाचा 10 फुलाचा बंच 10 रुपयाला आहे.
बरोबर.
म्हणजे एवढी स्वस्त शेतकऱ्याकडून आहे.
बरोबर आहे.
शेतकऱ्याकडून सगळ्या गिरायकांची चांगली सोय होते, म्हणजे स्वस्त भावात भेटते 10 रुपये.
बरोबर आहे. नंबर सांगा ना तुमचा.
9850 76 51 55.
9850 76 51 55. नाव काय तुमचं दादा?
तानाजी रामचंद्र कामठे.
तानाजी रामचंद्र कामटे.
कामठे.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही चांबळी, सासवड चांबळी.
सासवडचे आहेत का? आणि मार्केट कधी बंद असतं?
मार्केट सकाळी 5ला चालू होते, ती दुपारी 2 वाजतावर चालू, म्हणजे मालावर डिपेंड असतं.
मालावर डिपेंड असतं.
हो, माल संपला की मग घरी जायचं.
आणि अच्छा, सुट्टी कधी असते मार्केटला?
मार्केटला सुट्टीच नाही, सुट्टीच नाही.
सुट्टीच नाही ना? अच्छा,
फक्त 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि गणपती विसर्जन हे कामगार लोकांसाठी सुट्टी असते.
अशा टायमाला. अच्छा.
हो.
तिकडे गुलाबाची फुले 10 रुपये गड्डी,
एक नंबर
एकदम फ्रेश आहेत ना?
ताजे आहेत.
आणि हे कसे आहे दादा?
हे 50 रुपये किलो आहे.
50 रुपये किलो. आणि झेंडू कसं आहे?
झेंडू 40 रुपये किलो आहे.
40 रुपये किलो. तुमचं एकदम होलसेल असतं ना?
हो, होलसेल आहे आमच्याकडे. होलसेल आहे. 1-2 किलो गिराक येईन, पण आमचं 5-10 किलो, 15-20 किलो असं सकाळ सकाळी आम्हाला गिराक जास्त असतं.
अच्छा.
हो.
कितीला आहे? कितीला आहे? पूर्ण पूर्ण 80ला आहे का? हे बंच 80ला आहे का? तो 80ला आहे. अच्छा. आणि फुलं कशी किलो आहे? 100 रुपये, 80 रुपये. सुगंध खूप छान येत आहे गजऱ्याचा.
माल एक नंबर आहे मामा, गरम झालेला माल आहे तिकडे.
80ला आहे. पॅकेट आहे का पूर्ण? होलसेल आहे ना तुमचं? आणि हे मोगऱ्याचं पॅकेट कितीला आहे? कितीला आहे? 100 रुपये.
20 रुपये तुळस आहे.
तुळस आहे का? म्हणजे लावण्यासाठी आहे का विकायला?
हे कितीला आहे? 20 रुपयाला एक. हे काय आहे फक्त? निशिगंधा 20 रुपयाला एक ना? आणि हे निशिगंधाच आहे ना? ते होलसेल आहे ना? कितीला आहे दादा ते? कसं आहे? 60ला 4. 60ला 4 आहे. हे 20ला 3 आहे. हे 20ला 3 आहे ना?
ते नका घेऊ. ठीक आहे.
काका, हे कितीला आहे?
काय जरबेरा 40 रुपये, 40.
40 रुपयाला हे पूर्ण ना? आणि हे गुलाब 30ला आहे का?
60 रुपयाला. हे 30ला आहे. हे 30 रुपयाला आहे, हे 20ला आहे, जादाला 15 आहे.
हे 15ला.
15.
तुमचं होलसेल आहे ना एकदम?
हो, होलसेल आपलं.
तुमचं नाव काय आहे दुकानाचं?
माझं संजय गाडे.
संजय गाडे.
आणि गाळ्याचं नाव आहे भोसले आणि कंपनी.
भोसले आणि कंपनी, एकदम होलसेल. गाळा नंबर 7 ना?
हो, ती कामिनी म्हणतात त्याला.
कामिनी.
ते डेकोरेशनसाठी वापरतात.
ती डेकोरेशनसाठी ते कितीला आहे?
हे निशिगंध आहे. ते 5 रुपयाला बंच.
5 रुपयाला बंच. निशिगंध 20 रुपये बंच ना?
हे 20 रुपये बंच आहे. हा, कधी कधी याचा बाजार 50 रुपये पण होऊ शकतो.
कधी कधी सीझननुसार.
हो, सीजनानुसार.
हां, म्हणजे सणावाराला रेट वाढतात.
हो.
आणि अजून काय आहे?
आणि हा जरबेर आहे. आज याचा रेट आहे 40 रुपये.
40 रुपयाला एक बंच.
एक बंच. हा, हे डेकोरेशनसाठी वापरतात.
हे ह्याच्यासाठी वापरतात ना डेकोरेशन? हां,
आणि हा पण होतो 60-70 रुपयापर्यंत बाजार जातो याचा.
अच्छा, सणावारानुसार.
हो, हा गुलाब आहे 60 रुपये, पण याची प्रतवारी मार्केट असतं. हे 60ला आहे, मागं 100ला आहे.
अच्छा, 100वाला पण आहे का?
हो, 100वाला पण. हा चांगल्या क्वालिटीचा, हा 100 रुपयाला आहे.
हा 100ला आहे ना, चांगल्या क्वालिटीचा.
हो. फुलंही चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
एकदम क्वालिटी चांगली. हे 30 रुपये. ह्याला काय म्हणतात?
हे पिंक डेजी म्हणतात त्याला.
पिंडीजी.
Pink daisy.
अच्छा. आणि मार्केट रोज रोज चालू असतं?
मार्केट रोज चालू असतो. फक्त सण 4-5 आहे मोठमोठे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सुट्टी असते.
98 22 67 777 6.
22 67 777 6. Sagar Bhosale.
Sagar Bhosale ना? होलसेल एकदम.
हो.
हे डेकोरेशनसाठी असतात का?
हो, डेकोरेशनसाठी यूज करतात.
कितीला आहे हा पूर्ण बंच?
80 रुपये.
80 रुपये.
70 ते 80 रुपये.
अच्छा, तुमचं एकदम होलसेल आहे ना?
होलसेलमध्ये.
आणि अजून काय काय असतं तुमच्याकडे?
आमच्याकडे कामिनी असते, गुलाब असतो, पिंक डेजी असते, शेवंती असते.
अच्छा, सगळं होलसेलमध्ये असतं.
सगळं होलसेलमध्ये.
हे डेकोरेशनसाठी ना?
हो.
प्रकारचे कलर येतात वेगवेगळे त्याच्यामध्ये, पिंक, व्हाईट, पीच.
आणि ते जिप्सी कितीला आहे जिप्सी?
जिप्सी अंदाजे 150 रुपयाच्या आसपास आहे.
पूर्ण जिप्सी ना?
बंच हो.
जिप्सीचा काय रेट आहे?
150 रुपये, 150 जिप्सो.
पूर्ण गुच्छ ना?
पूर्ण बंच. तो ती पिंक डेझी आहे, ती 30 रुपये.
तुमचंच आहे का ते? ही 30 रुपयाला आहे का?
30 रुपयाला.
अच्छा, हे पण डेकोरेशनसाठीच आहे का?
डेकोरेशनसाठीच यूज होतो.
दादा, तुमचा फोन नंबर सांगा ना.
9970087778.
नाव काय तुमचं?
राकेश शहा.
अच्छा, गाळा नंबर किती आहे?
गाळा नंबर 51 आहे.
51. हे तुमचंच आहे का?
वीर आणि कंपनी हो.
अच्छा, thank you. कितीला आहे दादा हे? 250 रुपये. 250, 250. अच्छा, आणि जिप्सी कितीला आहे? 300 रुपये. कितीला आहे? 10 रुपये. तेच रेट. कसं आहे? 30 रुपये. कोणतं फुल म्हणते त्याला? जेरबी, जेरबिरा. आतमध्ये ना खूप मोठं मार्केट आहे, पाहू शकता तुम्ही. खूप मोठं मार्केट आहे फुलांचं. तुमच्या शॉपमध्ये सगळं बाहेर आहे का?
उटीवरून येतात आणि इम्पोर्टेंट पण फुलं येतात.
ओटीवरून येतात का?
हां
एक एक करून प्राइस सांगता का?
हो.
हां.
हे लिलियम आहे, हे उटीवरून येतं.
हां.
हे 1200 रुपयाला बंडल आहे.
हा 1200 रुपयाला बंडल आहे का?
10 फुलांचा, 10 काड्यांचा.
अच्छा, हे गुच्छांसाठी असतो का?
हां, बुकेज वगैरे करायला.
अच्छा.
आणि हे फिलर आहे.
हां.
हे 350 रुपयाला बंडल आहे. हे शेवंती आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ 8 ते 10 कलर येतात.
अच्छा, याचं नाव काय आहे?
शेवंती.
शेवंती. हा बंडल कितीला आहे पूर्ण?
हा 300 रुपयाला बंडल आहे.
अच्छा, हे पूर्ण बाहेरचंच आहे ना तुमचं?
हो हो. हे इम्पोर्टेड ऑर्किड आहे.
अच्छा, हे कितीला आहे?
हे बँकॉकवरून येतं.
बँकॉकवरून येतं का?
हां, हे 700 रुपयाला बंडल आहे, 700.
अच्छा.
20 स्टेम येतात त्याच्यात. आणि हे मम्स आहे. हे साधारण 400 रुपयाला बंडल आहे.
अच्छा. 400ला बंडल.
ह्याच्यामध्ये पण 5-6 कलर येतात.
अच्छा, आणि हे?
आणि हे कार्नेशन आहे. हे पण उटीचं आहे. आपल्या इथं पण येतं. हे आत्ताची ही व्हरायटी उटीची आहे. हे साधारण 200 रुपयाला बंडल आहे.
अच्छा.
आणि ह्याचं नाही सांगितलं?
हे आपल्या इथलंच प्रोडक्शन आहे, आपल्या इथं पण होतं हे. हे 500 रुपयाला बंडल आहे, 20 काड्या येतात त्याच्यामध्ये.
20 काड्या येतात का?
ऑर्किड नाव याचं.
अच्छा, आर्किड नाव आहे का याचं?
हां, ऑर्किड म्हणतात त्याला.
अच्छा, आणि जिप्सी कितीला आहे?
जिप्सो जिप्सो आता 200 रुपयाला बंडल चालू आहे.
पूर्ण हा बंडल 200ला आहे ना?
पुण्यातलंच आहे प्रोडक्शन.
अच्छा, पुण्यातलंच आहे ना?
हे लेदर लिव्स आहे, हे 100 रुपयाला बंडल आहे.
हे कुठलं आहे?
हे पण उटीवरून येतं.
अच्छा.
हे सायकस आहे. हे रिबन ग्रास आहे शेजारी. हे सॉंग ऑफ इंडिया आहे, हे ड्रेसिन आहे आणि ते मागचा आरेक आहे आणि तो टेबल पाम आहे, टेबल पाम आहे.
बरं, दाखवा. तुमचं नाव काय दादा?
जीवन अनावरे.
जीवन ननावरे. आजचा व्हिडीओ तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.